पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
Doctor D Y Patil अभिमत विद्यापीठ, पिंपरी, पुणे येथे पंधरावा पदवी प्रदान या कार्यक्रमाला भारताचे माजी राष्ट्रपती माननीय रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पिंपरी येथील विद्यापीठाच्या सभागृहात हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. यावेळी माननीय श्री सोमनाथ एस, अध्यक्ष, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, बेंगळुरू यांना त्यांच्या अवकाश संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी आणि सिम्बॉयसिसचे संस्थापक अध्यक्ष तसेच सिम्बॉयसिस इंटरनॅशनल अभिमत विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर एस बी मुजुमदार यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल मानद डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी माजी राष्ट्रपती माननीय रामनाथ कोविंद यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यावेळी डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, पिंपरी, पुण्याचे कुलपती माननीय डॉक्टर पी डी पाटील, प्रकुलपती माननीय डॉक्टर भाग्यश्री पी पाटील, कुलगुरू माननीय डॉक्टर एन जे पवार, प्रकुलगुरू माननीय डॉक्टर स्मिता जाधव, सचिव माननीय डॉक्टर सोमनाथ पाटील, विश्वस्त आणि खजिनदार माननीय डॉक्टर यशराज पाटील उपस्थित होते. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की, पदवी समारंभ हा मैलाचा दगड जरी असला तरी हा शिक्षणाचा शेवट नाही, ती सतत चालणारी प्रक्रिया आहे. उच्च शिक्षण हे उद्याच्या पिढीच्या हाती दिलेली एक मशाल आहे, जी समाज आणि देशाच्या हितासाठी प्रकाशमान ठरेल आणि प्रामाणिकपणा विकसित केला पाहिजे, हीच यशाची गुरुकिल्ली असल्याचेही ते म्हणाले. आपण भविष्यातील शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचा विचार करावा. विद्यार्थ्यांनी आपले निश्चित ध्येय साध्य करण्यासाठी परिश्रम एक शस्त्र घेऊन पुढे जावे. तसेच दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचे ध्येय गाठण्यासाठी सर्व क्षेत्रात प्रगतीबरोबर विज्ञान तंत्रज्ञानाच्या जोडीने अग्रेसर राहण्याचा संकल्प केला पाहिजे. माननीय सोमनाथ एस यांना मानद पदवी प्रदान केल्यानंतर ते म्हणाले की, मिळालेली ही पदवी केवळ त्यांच्यासाठीच नाही तर इस्रोमध्ये काम करणाऱ्या सर्व शास्त्रज्ञांसाठी आहे. अलीकडच्या वर्षात भारताने अंतराळ क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले आहे. भारत अमृतकाल साध्य करण्यापासून फार दूर नाही, कारण आपण भारतात प्रत्येक गोष्टीची रचना, विकास आणि अंमलबजावणी करत आहोत.
सिम्बायोसिस विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर एस बी मुजुमदार यांनी डी वाय पाटील विद्यापीठाने दिल्या जाणाऱ्या जागतिक शिक्षणाचा दर्जा आणि विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यात शिक्षकांच्या भूमिकेबाबतची त्यांनी कौतुक केले. शिक्षणाबरोबरच ते विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ज्ञान आणि कौशल्य देखील प्रदान करत आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना उद्याचा सामना करण्यास मदत होईल. तसेच ते पुढे म्हणाले, शिक्षण ही आयुष्याला दिशा देण्याच्या बरोबरीने स्वतःला घडवण्याचं काम करते. आज या विद्यापीठातून अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होऊन आपले यश साध्य करीत आहेत. या समारंभात विद्यापीठाच्या विविध विद्याशाखांमधील परीक्षांमध्ये प्रावीण्य संपादन केलेल्या एकवीस विद्यार्थ्यांना यावेळी सुवर्ण पदके देऊन सन्मानित करण्यात आले. विविध विद्याशाखेतील पाच हजार तीनशे सव्वीस स्नातकांना पदवी प्रदान देण्यात आली आहे. यामध्ये तीस विद्यावाचस्पती, पीएचडी, चार हजार चारशे तेहतीस पदव्युत्तर पदवी, आठशे त्रेपन्न पदवी आणि दहा पदविका अशा एकूण आठ विद्याशाखेतील विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात एका शारदा स्तवन, राष्ट्रगीत आणि विद्यापीठ गीताने झाली. त्यापूर्वी भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले आणि पदवी प्रदान समारंभाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच कुलगुरूंनी विद्यापीठाचा अहवाल सादर केला. त्यांच्या अहवालात त्यांनी नमूद केले की डीपीयूला राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद द्वारे चार पॉईंट स्केलवर तीन पूर्णांक चौसष्टच्या सीजीपीए सह ए प्लस प्लस ग्रेडसह मान्यता देण्यात आली. All India N I R F ranking दोन हजार तेवीस मध्ये डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पुणे अभिमत विद्यापीठ यांनी वैद्यकीय श्रेणीमध्ये पंधरावा, दंत श्रेणीमध्ये तिसरी श्रेणी आणि विद्यापीठ श्रेणीमध्ये सेहेचाळीसावा क्रमांक मिळवलाय. डीपीयूला युजीसीद्वारे स्वायत्तता श्रेणीचे विद्यापीठ घोषित आहे, ही माहिती दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.